नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी बीजेच्या दिवशी जगन्नाथपुरीच्या मंदिराची खूप भव्य दिव्य अशी रथयात्रा असते. तर या रथयात्रेचं काय महत्व आहे आणि या रथयात्रेत कोण कोण विराजमान असतं? ओडिसाची जगन्नाथपुरी हे मंदिर आहे, जी पुरुषोत्तमपुरी म्हणूनही ओळखली जाते. राधा आणि कृष्णाच्या युगल मूर्तीचे प्रतीक श्री जगन्नाथ आहे. ओरिसामध्ये भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या अर्धाकृती मूर्ती स्थापित केल्या आहेत, ज्या इंद्रद्युम्न राजाने बांधल्या होत्या. भगवान श्री जगन्नाथाची रथयात्रा आषाढ शुक्ल द्वितीयेला जगन्नाथपुरी येथे सुरू होते आणि दशमी तिथीला समाप्त होते. रथयात्रेच्या अग्रभागी तालध्वजावर श्री बलराम, त्यांच्या मागे माता सुभद्रा आणि पद्मध्वजाच्या रथावर सुदर्शन चक्र आहे. शेवटी श्री जगन्नाथ गरुड ध्वजावर नंदीघोष नावाच्या रथावर आहेत. रथयात्रेचं काही विशेष महत्व बघ. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान जगन्नाथ आपला भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्यासह रथयात्रेदरम्यान आपल्या मावशीच्या घरी जातात. यामुळे पुरीच्या जगन्नाथ मंदिरातून 3 रथ निघतात. स्कंदपुराणानुसार जो माणूस रथयात्रेत श्री जगन्नाथजींचे नामस्मरण करत गुंडीचा नगरी पोहोचतो तो पुनर्जन्माच्या बंधनातून मुक्त होतो. जी व्यक्ती भगवंताच्या नामस्मरणात रथयात्रेत सहभागी होतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. फक्त रथयात्रेत सहभागी झाल्याने मुलांशी संबंधित सर्व समस्या पण दूर होतात. भगवान जगन्नाथजींचा महाप्रसाद काय असतो? जगन्नाथजींना दिवसातून 6 वेळा महाप्रसाद दिला जातो. 7 वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ, 4 प्रकारची मसूर डाळ, 9 प्रकारच्या भाज्या आणि अनेक प्रकारचे मिष्टान्न नैवेद्यात दिले जाते. गोड पदार्थ तयार करण्यासाठी साखरेऐवजी चांगल्या प्रतीच्या गुळाचा वापर केला जातो. ही रथ यात्रेमध्ये रथ 45 फूट उंच रथ असतो आणि 16 चाकं असतात. भगवान जगन्नाथ यांचा रथ तिन्ही रथांचे आहे खास वैशिष्ट्य. हिंदू धर्मातील 4 धाममध्ये जगन्नाथपुरीचे खूप विशेष महत्व आहे. मान्यतेनुसार भगवान विष्णू रामेश्वर मध्ये स्नान करतात, द्वारकेत शयन करतात, बद्रीनाथ मध्ये ध्यान करतात आणि पुरीमध्ये भोजन करतात.
भगवान जगन्नाथाचे दर्शन घेतल्याशिवाय चारधाम यात्रा पूर्ण मानली जात नाही. आषाढ शुक्ल द्वितीयेपासून जगन्नाथ रथयात्रा प्रारंभ होते. रथयात्रेमध्ये बलराम यांच्या रथाला ताळध्वज म्हणतात, देवी सुभद्रा यांच्या रथाला दर्पदलन म्हणतात, तर भगवान जगन्नाथ यांच्या रथाला नंदीघोष किंवा गरुडध्वज म्हणतात. हा रथ सर्वात मागे राहतो. या तिन्ही रथांची उंची, चाके आणि आकृती वेगवेगळी असते. ओडिशातील जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथाची भव्य रथयात्रा काढण्याची परंपरा प्रदीर्घ काळापासून चालत आली आहे. या रथयात्रेतून भगवान जगन्नाथ शहराला भेट देतात. मोठा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा त्यांच्यासोबत ते रथात उपस्थित असतात. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या तिथीला ही यात्रा सुरू होते. या रथयात्रेत भगवान जगन्नाथ, भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा भव्य अशी विशाल रथात बसून गुंडीच्या मंदिरात जातात. हे मंदिर त्यांच्या मावशीचे घरही मानले जाते. ओडिसाच्या या भव्य रथयात्रेत केवळ देशातीलच नव्हे तर परदेशातीलही भाविक जगन्नाथपुरीमध्ये जमा होतात. या रथयात्रेचं खूप वैशिष्ट्य आहे. खूप मोठी रथयात्रा असते. आता ही रथयात्रा का काढली जाते? पद्मपुराणानुसार भगवान जगन्नाथाच्या बहिणीने एकदा हे शहर पाहण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा जगन्नाथ आणि बलभद्र यांनी त्यांची प्रिय बहीण सुभद्रा यांना नगर दाखवण्यासाठी रथात बसवले. या दरम्यान ते गुंडीचा येथे मावशीच्या घरी गेले आणि येथे 7 दिवस राहिले. तेव्हापासून जगन्नाथ यात्रा काढण्याची परंपरा सुरू आहे. नारद पुराण आणि ब्रह्मपुराणातही असे म्हटले आहे की धार्मिक मान्यतेनुसार देव आपल्या मावशीच्या घरी आपल्या भावंडांसोबत विविध आणि भरपूर पदार्थ खातात, त्यामुळे ते आजारी पडतात आणि त्यानंतर त्यांच्यावर उपचार केले जातात आणि नंतर ते बरे होऊन मग त्यानंतर भाविकांना दर्शन देतात. भक्तांना भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेचे महत्त्व काय आहे? भगवान जगन्नाथ यांचे सनातन धर्मात खूप विशेष महत्त्व आहे. पुरी येथे स्थित भगवान जगन्नाथ मंदिर 4 धामांमध्ये मानले जाते. प्राचीन काळापासूनच चालत आलेली रथयात्रेची परंपरा आजही पाळली जाते. या यात्रेत सहभागी होण्यासाठी देश विदेशातून भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात. असे मानले जाते की जो कोणीही भक्त भगवान जगन्नाथाची खऱ्या मनाने पूजा करतो त्यांचे सर्व दुःख दूर होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तरी आषाढी बीजच्या दिवशी जगन्नाथपुरीची यात्रा आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. Shri Swami Samarth.